भारतातील प्रत्येक खेडे स्वयंपूर्ण असावे आणि ग्रामस्वराज्याची संकल्पना प्रत्येक गावाखेड्यात रुजावी हे महात्मा गांधीजींचं स्वप्न होतं. त्याला अनुसरूनच एकोणीसशे साठ साली खादी आणि ग्रामोद्योग मंडळाची स्थापना झाली आहे. मंडळाच्या अखत्यारीत येणारे अनेक कुटीर उद्योग आहेत, त्यापैकीच एक आहे मधमाशा पालन. मधमाशा पालन एक निसर्गपूरक व्यवसाय आहे. माणसाला आणि निसर्गाला जवळ आणणारा एक दुवा आहे. मधमाशा निसर्गातील अन्नसाखळी मजबूत करणारा सामाजिक कीटक, म्हणूनच त्याचे जतन आणि संवर्धन करणे आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. आज आपण भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करीत आहोत. अशा वेळी या उद्योगाची व्यापकता, महत्त्व अजूनच वाढलंय. खादी आणि ग्रामोद्योग मंडळ मधमाशा पालनासाठी राज्याची नोडल एजन्सी आहे. मधमाशांची घटती संख्या मानवजातीसाठी अत्यंत घातक ठरेल. मधमाशांविषयी असणारे गैरसमज दूर करून त्यांची उपयुक्तता लोकांच्या मनावर बिंबवणं अत्यंत आवश्यक आहे. मधमाशांची पोळी जतन करून त्यांचे संवर्धन करण्यासाठी मंडळ विविध उपक्रम राबवत आहे. लोकांना शास्त्रोक्त प्रशिक्षण देत आहे. मधमाशी फक्त मधच तयार करत नाही, तर परपरागीकरण करून आपल्या फळा पिकात भरघोस वाढ करते आहे. निसर्गातील अन्न साखळी अविरतपणे चालू राहण्यासाठी मधमाशांचं संवर्धन होऊन निसर्गाचे संरक्षण होण्यासाठी आणि गावातील लोकांना रोजगार मिळावा आणि याबरोबरच मधुपर्यटन व्हावं यासाठी मंडळ घेऊन येत आहे नाविन्यपूर्ण संकल्पना मधाचे गाव. मधाचे गाव या संकल्पनेची सुरुवात आज सह्याद्रीच्या रांगेत असणाऱ्या मांघर या लहान गावातून होत आहे. सर्वांग सुंदर असणारं हे गाव देशाला स्वीट रिव्होल्युशन अर्थात मधुक्रांतीला दिशा देणारं ठरणार आहे. मधुक्रांती घडवण्यासाठी मांघर हे पहिलं पाऊल ठरेल. मधमाशांचं संवर्धन आणि निसर्गाचं संरक्षण हे ब्रीदवाक्य घेऊन सुरू झालेली ही लोकचळवळ सर्वांसाठी फायदेशीर ठरणार आहे.
गाव घोषित झाल्यानंतर आमच्याकडे पर्यटकांचा मोठ्या प्रमाणात ओघ चालू झाला. त्यांना प्रत्यक्षात की मधमाशा पालन व्यवसाय कसा केला जातो आणि शास्त्रशुद्ध पद्धतीनं मध कसा उत्पादन केला जातो हे प्रात्यक्षिक आम्ही सगळे प- येणाऱ्या पर्यटकांना दिली. जे महाबळेश्वरात निसर्ग सौंदर्य आहे ते निसर्ग सौंदर्यसुद्धा दाखवून देतो.
पर्यटक इथे येतात आणि गावातील तरुणांना रोजगार निर्माण झाला.
जी जागतिक लोक येतात इथं भेटी देतात आणि आनंदानं जातात.
मांघर गावचा मला लय अभिमान वाटतो. खादी ग्रामोद्योगातली माणसं येऊन चौकशी केली, ह्या गावाची पाहणी केली, ह्या गावाला चांगलं मार्गदर्शन केलं.
मी वन व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष गणेश बबन जाधव. वृक्ष लागवड असू द्या, पाणी साठवण बंधारे असू द्या, असे विविध उपक्रम आम्ही दरवर्षी घेत असतो.
खादी ग्राम उद्योगची नाविन्यपूर्ण संकल्पना आमच्या गावात राबवल्यामुळे पर्यटक भेट देतात, त्यांना मधमाशांविषयी माहिती मिळ मिळते व ते समाधानी होऊन आमच्या गावातून जातात.
नवीन मुलांना सहकार्य करणार, त्यांना ल चांगला रोजगार या गावात मिळणार मधाच्या गाव झाल्यामुळं.